येणाऱ्या बावीस डिसेंबर रोजी होत असलेल्या राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती म्हणजेच N M M S या परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी, त्यांचे पालक यांचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. बौद्धिक क्षमता चाचणी मॅट पेपर क्रमांक एकमध्ये प्रत्येक वर्षी किमान दोन मार्कांसाठी जलप्रतिबिंब म्हणजेच पाण्यातील प्रतिमा विचारलेली असते आणि त्या संदर्भामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. याचं प्रकारचे आणखी अनेक व्हिडिओज तुम्हाला वरती जे I button दिसतंय त्या आय बटनमध्ये तुम्ही क्लिक केलं तर प्लेलिस्ट आहे आणि तुम्हाला तिथं हे सगळे व्हिडिओज या प्रकारचे मिळतील, ते नक्की पहा. पुन्हा येऊयात आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण जलप्रतिबिंब कसं शोधायचं ते पाहणार आहोतच आणि त्याबरोबरच यापूर्वीच्या सर्व परीक्षांमध्ये जे जे काही पेपर झालेले आहेत त्या सगळ्या परीक्षांमध्ये जलप्रतिबिंबाबद्दल कोणते प्रश्न विचारलेले आहेत ते सुद्धा आपण अभ्यासणार आहोत. चला तर मग बघूया प्रश्न कशा प्रकारचे विचारलेले होते. प्रश्न अशा प्रकारचे विचारलेले असतात. दिलेली प्रश्न आकृती पाण्याच्या पृष्ठभागावर धरली असता तिचे पाण्यातील प्रतिबिंब कसे दिसेल ते पर्यायातून शोधा. अर्थात हे शोधण्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागतं. इथं पाण्यात म्हणजे पाणी हे खालच्या बाजूला असणार आहे हे नक्की, वस्तू आपण वरती धरतो आणि म्हणजेच आपला जो आरसा आहे तो त्या वस्तूच्या खाली लावायचा आहे. आरशातली प्रतिमा जर तुम्हाला समजली असेल, नसेल समजली तर माझा यापूर्वीचा व्हिडिओ तो पहा, त्यामध्ये डिटेल्स तुम्हाला सगळे दिलेले आहेत. तरीसुद्धा या ठिकाणी जलप्रतिबिंब कसं मिळवायचं या संदर्भामध्ये माहिती मी सुरुवातीला सांगतो आणि त्यानंतर आपण हे प्रश्न सोडवणार आहोत. वास्तविक आकृती ही जी वरती दिसते ते आपल्या आपल्याकडे आहे आणि इथं तो आरसा आपण काढलाय म्हणजेच इथं हे पाणी आहे. पाण्याच्या पृष्ठभागावर आपल्याला जलप्रतिबिंब दिसणार आहे आणि मग बघा जे गोल जवळ आहे तो जवळच दिसतो पाण्याच्या पृष्ठभागाजवळ आणि जो लांब आहे तो लांबच दिसतो. डावी बाजू आणि उजवी बाजू यांची अदलाबदल होत नाही वगैरे जे नियम आहेत ते पुढे तुम्हाला या ठिकाणी मी लिहून दाखवलेले आहेत. वस्तूची आकृतीची व्यक्तीची प्रतिमा पाहताना पाण्यामध्ये मूळ आकृतीची डावी बाजू प्रतिमेमध्ये पण डावीच राहते आणि मूळ आकृतीची उजवी बाजू प्रतिमेमध्ये सुद्धा उजवीच राहते. कशी राहते तेही आपल्या चित्रामधून दिसणारच आहे. त्याचा दुसरा एक नियम आहे, पाण्यापासून वस्तूचा जवळचा भाग हा जवळच राहतो आणि लांबचा भाग असेल तर तो प्रतिमेमध्ये लांब जातो. बघा इथं दिसतंय आपल्याला या एचं हे जे वरचं टोक आहे ते पाण्यापासून लांब आहे, त्यामुळे प्रतिमेमध्ये सुद्धा ते पाण्यापासून तेवढ्याच अंतरावर आतमध्ये खाली गेलेलं आपल्याला दिसतंय. याप्रमाणे हे लक्षात ठेवायचं आहे.
वरचा भाग सर्वात खाली जातो आणि खालचा भाग सर्वात वर जातो, असं आपल्याला या ठिकाणी करावं लागणार आहे. त्याला आपण म्हणणार आहोत पाण्यातील प्रतिमा, जलप्रतिबिंब. आणि यासाठी तुम्हाला मदत व्हावी म्हणून काही इंग्रजी कॅपिटल लेटर्सच्या जलप्रतिबिंब तुम्हाला या ठिकाणी दाखवलेले आहेत. तुम्ही ते नीट पाहून सराव करून घ्यायचा आहे. स्मॉल लेटर्स पण दाखवलेले आहेत. नंबर्स शून्य ते नऊ हे जे अंक आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी डिजिट आपण याला म्हणूयात. वॉटर इमेजेस ऑफ नंबर्स हे आहेत सगळे आपले डिजिट्स झिरो टू नाईन. त्यांना आपण कसं दिसतं आपल्याला ते पाण्यामध्ये ते या ठिकाणी दिसतंय. बघूयात मग दोन हजार अठरा एकोणीसचा हा प्रश्न. दिलेली प्रश्न आकृती पाण्याच्या पृष्ठभागावर धरली तर त्याचे प्रतिबिंब कसे दिसेल. आता यासाठी तुम्हाला पुन्हा इथं खालच्या बाजूला आरसा लावायचा आहे आणि मग तुम्ही बघायचं हे जे दिसतंय त्यामध्ये एक दोन तीन वर्तुळ दिसणार आहेत. सगळीकडे तीन तीनच आहेत, म्हणजे विषय तो तर नाही राहिला. विषय काय मग शिल्लक, विषय शिल्लक राहिला त्याच्या आतमध्ये असलेले हे जे काही एक दोन तीन चार पाच आणि सहा वक्ररेषा काढलेल्या आहेत त्या आपल्याला बघाव्या लागणार आहेत. त्या सहा वक्ररेषा नेमक्या कुठं गेल्यात त्या बघायच्या. त्यापैकी बघा जरा ह्या गोलांमध्ये जे अंतर आहे ते कमी आहे, इथं ते अंतर जास्त दिसतंय, म्हणजे ही आकृतीचं उत्तर नाही. इथं जर बघितलं आपण तर पाचच वक्ररेषा काढल्यात, म्हणजे हे पण उत्तर नाही. दोन तर उत्तर नाहीत हे दिसतंय आपल्याला. आता विचार करायचा आहे, इथलं जर खाली आपण असं आहे असं बघितलं तर नक्की काय घडतंय. तर पहा इथं या ज्या वरच्या दोन रेषा आहेत वक्ररेषा, ही एक आणि ही दुसरी, या दोन्हींमध्ये बरंचसं अंतर आहे. ते खाली गेल्यावर एवढं कमी होईल का, तर नाही होणार, म्हणजे ही पण आकृती नाही. म्हणजे उत्तर जे शिल्लक राहिले ते पर्याय क्रमांक एक असं राहिलेलं आहे. त्याकडे थोडंसं लक्ष देत चला. अशा प्रकारे बारीक गोष्टी आपण जर पाहिल्या तर आपल्याला उत्तरं मिळणार आहेत. दोन हजार एकोणीस वीसमध्ये आणखी एक प्रश्न दिलेला आहे. मुद्दामून मी काय केलेलं आहे की माझी जी प्रश्न आकृती आहे ती बरोबर उत्तर आकृतीच्या वरती आणलेली आहे. म्हणजे मी ठेवताना मुद्दाम तसं ठेवले जेणेकरून तुम्हाला ते सांगणं मला सोपं जावं. इथं आपण आता पुन्हा पाणी पाण्याचं पृष्ठभाग ठेवलेला आहे, म्हणजेच आरसा म्हणू आपण थोडा वेळ. त्यामुळे हा जो उलटा व्ही दिसतोय तो इथं सरळ झालेला व्ही दिसणार आहे आणि हा जो एक आणखी एक शेप आहे तोही या ठिकाणी असा होतोय. इथं उत्तर पर्याय क्रमांक तीन असणार आहे. जे नियम मगाशी मी सांगितलेले होते त्या नियमांप्रमाणे जर तुम्ही गेलात तर तुम्हाला लगेच उत्तर मिळू शकतं. मात्र तुम्ही गडबड घाई करायची नाही, अन्यथा आपलं उत्तर चुकलंच म्हणून समजा. कारण बरेचसे विद्यार्थी जलप्रतिबिंब आहे का आरशातली प्रतिमा आहे हे नीट वाचत नाहीत आणि कधीकधी त्यांनी उत्तर म्हणून मुद्दाम आरशातली प्रतिमा दिलेली असते. जर बघितलं आपण तर आरशामध्ये ही आकृती अशी दिसली असती. पण जर ती पाण्यामध्ये बघायची म्हणलं तर ही आकृती ही अशी दिसली असती. हा फरक आहे दोन्ही आकृत्यांमध्ये. म्हणजे आरशातलं प्रतिबिंब, तो व्हिडिओ यापूर्वीच मी प्रसारित केलेला आहे, याच चॅनलमध्ये, याच प्लेलिस्टमध्ये आहे, व्हिडिओजमध्ये जाऊन तुम्ही तो पाहू शकता. आता पुन्हा पहा, आता होतं काय काय नेमकं, का काय एक एक आकृती चुकीची आहे ते आपण बघून घेऊयात लगेच. इथं प्रश्न आकृती दिलेली आहे, आरसा पण दिलेला आहे, म्हणजे पाण्याचा पृष्ठभाग आहे, पाणी आहे, कारण पाणी हे नेहमी वस्तूच्या खाली असतं. मग हा जो वरचा त्रिकोणी भाग आहे तो आकृतीमध्ये खाली गेला पाहिजे, खाली गेला पाहिजे तर तो वर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक लगेच फुली मारून टाकू आपण. त्यानंतर दुसरा भाग म्हणजे इथं या रेषेच्या, या आडव्या रेषेच्या वर काळा टिपका आहे, तो वरचा काळा टिपका खाली गेला पाहिजे ना, पाण्यात आकृतीत प्रतिबिंब तयार होताना तो खाली गेला पाहिजे. इथं तो वर आहे म्हणजे हे पण नाही, इथं तो वर आहे म्हणजे हे पण नाही, शिल्लक राहिलं पर्याय क्रमांक दोन. अशा पद्धतीने काही सेकंदामध्ये तुम्ही हे उत्तर काढू शकता. हे सगळे प्रश्न जे आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहतोय ते यापूर्वीच्या N M M एसच्या परीक्षांमध्ये आलेले होते. दोन हजार वीस एकवीसमध्ये आलेला हा प्रश्न तुम्हाला समजावून सांगितलेला आहे. पेनचा कलर मी आता थोडा मुद्दाम बदलून घेतो. ठीक आहे, इथं दोन हजार वीस एकवीसमध्ये आपला हा आलेला प्रश्न आहे, तो आपण आता बघितला. दोन हजार वीस एकवीसमध्ये आणखी एक प्रश्न आलेला आहे, या ठिकाणी दिसतोय तो. इथं पुन्हा विचार मागासारखाच करायचा. हा गोल काळा टिपका जो वर आहे तो उत्तर आकृतीमध्ये खाली गेला पाहिजे, तो इथं खाली गेलेला नाही, म्हणजे उत्तर क्रमांक एक तर नाही, त्याला फुली मारली. असं पटापट पटापट बघत बघत जायचं, म्हणजे आपल्याला एक एक उत्तर आपल्याला कॅन्सल करता येतं. हे बाकी तिन्हीमध्ये ते खाली आहे म्हणून ह्याला आपण सध्या ठेवूयात. आता विचार करायचा त्याच्या पुढचा विचार असा करायचा की हा जो त्रिकोण आहे तो मोकळा त्रिकोण आहे, तो मोकळा त्रिकोण जर इथं आला असता तर तो इथं अशा पद्धतीनं आला असता मोकळा, पण तो मोकळा इथं भरलेला दिसतोय, म्हणजे उत्तर पर्याय क्रमांक तीन सुद्धा नाही. आता राहिलेल्या दोघांमध्ये उत्तर आपल्याला ठरवायचं आहे, म्हणजे चार बरोबर असू शकतं किंवा दोनही बरोबर असू शकतं. जर तुम्ही नीट नाही पाहिलं नीट तर तुम्हाला दोन आणि चार आकृत्या सारख्याच दिसणार आहेत, परंतु नीट पाहिल्यावर मग तुम्हाला दिसेल की इथं हा जो एक असा भाग काढलेला आहे, इथं हा जो एक असा भाग काढलेला आहे आणि इथं जो दिलेला मूळचा भाग आहे याच्यावरून आता तुम्ही ठरवू शकता की उत्तर काय आहे. इथं ह्या दोन्ही ज्या भुजा आहेत त्या जवळजवळ आलेल्या आहेत, इथं त्या लांब लांब आहेत, म्हणजे जवळजवळ आल्यामुळे हे पण उत्तर नाही. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर शिल्लक राहतंय. या पद्धतीने आपल्याला विचार करायचा आहे. नेमकं उत्तर हे असं आपल्याला काढायचं आहे, म्हणजे किती बारकाईने पाहणं गरजेचं आहे बघा तुम्ही आता इथं बघितलेलं आहे. हे उत्तर का नाही, हे उत्तर का आहे, हे आपण आता विचारात घेतलं. याप्रमाणे पर्याय क्रमांक दोनच उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. पुढची आकृती, सगळे प्रश्न जे आहेत ते परीक्षेत आलेले प्रश्न, दोन हजार एकवीस बावीसमध्ये आलेला हा प्रश्न. इकडं तीन गोष्टी दाखवलेल्या आहेत. वर्तुळ डाव्या बाजूला त्यानंतर षटकोन आणि त्याच्या खाली आयत किंवा चौरस दिलेला आहे. तर आता एक लक्षात घ्या, वर्तुळ डाव्या बाजूला आहे. जर तुम्ही इथं पाण्याचा पृष्ठभाग घेतला तर वर्तुळ डावीकडे आहे ते डावीकडेच राहणार आहे नियमानुसार. ते उजवीकडे गेलं इथं म्हणजे पर्याय क्रमांक एक नाही, इथं पण उजवीकडे गेले पर्याय क्रमांक तीन नाही. म्हणजे एक एक उत्तर आपण अशा पद्धतीनं कॅन्सल करत जात आहोत. त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर षटकोनाच्या खाली चौकोन आहे, षटकोनाच्या खाली चौकोन आहे म्हणजे उत्तर आकृतीमध्ये तो षटकोनाच्या वर गेला पाहिजे, इथं मात्र तो खालीच राहिला आहे म्हणजे हे पण उत्तर नाही. पर्याय क्रमांक दोन हे बरोबर उत्तर या ठिकाणी आपल्याला सापडलेलं आहे. थोडक्यात विचार करायचा, फास्ट विचार करायचा, उत्तर मिळून जातं. त्यानंतर दोन हजार बावीस तेवीससाठी आलेला हा प्रश्न, इथं मी मुद्दा म्हणून तुम्हाला सुरुवातीला सांगितले, मी प्रश्न आकृती घेताना मुद्दाम उत्तर आकृतीच्या वर घेतलेली आहे, जेणेकरून नेमकं काय घडलंय ते मला तुम्हाला दाखवता येईल. उत्तरं कशी कशी नाहीत बरोबर ते मी तुम्हाला आधी समजून सांगतोय. त्यापैकी इथं बघा थोडंसं, इथं वरच्या बाजूला हा असा वक्र भाग आहे आणि त्याच्या आतमध्ये चौकोन आहे, ते सगळ्यात खाली आलं पाहिजे. ते सगळ्यात खाली इथं आलेलं नाही म्हणजे पर्याय क्रमांक दोन पहिल्यांदा आपण फुली मारून टाकली, तो नाही. आता राहिलेल्या पर्यायांपैकी जर विचार करायचा झाला तर इथं बरंच बारकाईने बघायचं, यामधल्या अशा प्रकारच्या लंबगोलामध्ये उभी रेषा आहे, सापडली का तुम्हाला? दिसते बघायचं, म्हणजे मुद्दाम ठळक करून दाखवते, उभी रेषा आहे. इथं मात्र तशी उभी रेषा नाही म्हणजे पर्याय क्रमांक एक हे उत्तर सुद्धा नाही. दोन गोष्टी तर आपण कॅन्सल करून टाकल्या. त्यानंतर आणखी एक शेप थोडासा इथं पहा कसा दिलेला आहे, ही रेषा सरळ नाही, बेंड आहे. इथं मात्र ही रेषा सरळ दाखवलेली आहे म्हणजे पर्याय क्रमांक तीन सुद्धा नाही. आता उत्तर सापडलं पर्याय क्रमांक चार. म्हणजे का उत्तर नाही हे पटापट बघत गेलं की आपल्याला बरोबर उत्तर काय आहे ते शेवटी शिल्लक राहतंय अचूकपणे. त्याचप्रमाणे बावीस तेवीसमध्ये आणखी अशा प्रकारच्या आकृती दिलेली आहे, त्यामध्ये मी इथं पर्याय क्रमांक एक हे उत्तर आहे, प्रश्नाच्या खाली मुद्दा म्हणून ते दिलेला आहे. बाकी ठिकाणी तुम्ही ते बघू शकता. थोडक्यात सांगू का तुम्हाला, इथं कुठलाही गोल भरलेला नाही, इथं मात्र तो भरलेला आहे म्हणजे हे तर उत्तर नाही. इकडं आपण पुढे येऊन बघितलं तर हे हा जो काय असा एक शेप आहे, कुठला हा अशा आकारातला काढलेला शेप, तो इथं आकृती चित्रात असा आहे मग तो खाली असा येणार आहे, तो असा येऊ शकत नाही, म्हणून तीन पण नाही. आणि चार का नाही त्याचं कारण सांगतो तुम्हाला. हा जो मधला गोल दिसतो का नाही, इथला मधला गोल, तो इथं मधला गोलच काढलेला नाही त्यांनी, म्हणून च-, चार पण नाही. पर्याय क्रमांक एक शिल्लक राहिलेला आहे. तेवीस चोवीससाठी तुम्हाला त्रिकोण, बदाम, गोल, आयत, चांदणी अशा प्रकारची चित्र दिलेली आहेत. या चित्राचा जर विचार केला तर सुरुवातीला हा बदाम जो आहे तो सरळ हार्ट शेपमध्ये दिलेला आहे, तो सरळ राहणार नाही, तो त्यांनी एक आकृतीमध्ये सरळ ठेवला आहे, म्हणजे एक हे उत्तर होऊ शकत नाही. बाकी तिघांमध्ये तो उलटा झाला आहे, ठीक आहे. आता पुढे जाऊ आपण. इथं उजव्या बाजूला आयत दिलेला आहे, तो उजवीकडेच राहणार आहे, कारण पाण्याच्या प्रतिबिंबामध्ये उजवी बाजू उजवीच राहते. मग इथं काय झालंय की ही उजवीकडचा आहे तो इथं डावीकडे दिला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक चार सुद्धा संपला. एक एक पर्याय कॅन्सल करत जायचं. राहिला पर्याय क्रमांक दोन आणि तीन. त्या दोन आणि तीनसाठी जर तुम्ही विचार केला तर हे जे गोल आहेत एक, दोन आणि तीन, हे तीन गोल पहा आणि इथं हा गोल पहा, हा फारच छोटा गोल काढला आहे, म्हणजे पर्याय क्रमांक तीन पण नाही. राहिला पर्याय क्रमांक एक. याप्रमाणे दोन हजार तेवीस चोवीससाठी हे हा प्रश्न विचारलेला आहे. तेवीस चोवीसला विचारलेला आणखी एक प्रश्न म्हणजे प्रत्येक वर्षी दोन प्रश्न हे पाण्यातील प्रतिबिंबावर आधारित आत्तापर्यंत आलेले आहेत. दोन मार्क पाण्यातलं प्रतिबिंब, दोन मार्क आरशातलं प्रतिबिंब, एक एक मार्काची किंमत काय असते ते तुम्हाला निकाल लागल्यावर मग कळेल, आत्ता मी काय सांगायची गरज नाही. येऊया तिथं पुन्हा एकदा एक एक उत्तर का नाही ते आपण बघत बघत जाणार आहोत. त्यामध्ये हा जो डायमंड स्ट्रक्चर काढलेला आहे त्याला आपण चौकट म्हणतो, तो प्रश्नाकृतीमध्ये वर दिलेला आहे, पाण्यात तो खाली गेला पाहिजे आणि पाण्यात तो खाली गेला पाहिजे हे नक्की, पण इथं तीन आकृतीमध्ये तो वरच दिलाय, म्हणजे उत्तर क्रमांक तीन तर नक्कीच नाही. एक तर विषय संपला. एक एक विषय असा कट करत जायचं म्हणजे मग आपल्याला उत्तर बरोबर मिळतं. मग आता आणखी विचार करायचा पुढे जाऊन काय होईल बरं. मग या राहिलेल्या तीन आकृत्यांमध्ये जर तुम्ही बघितलं तर इथं ह्या ज्या तीन रेषा काढल्यात का नाही, एक, दोन आणि तीन, या तीन रेषा बरोबर उलट्या व्हायला पाहिजेत. सगळ्यात वर लहान रेषा आली पाहिजे, इथं ती छोटी काढलेली आहे खाली, म्हणजे पर्याय क्रमांक दोन सुद्धा नाही. एक एक पर्याय आपण कॅन्सल करतोय. आता पर्याय क्रमांक एक आणि चार जर तुम्ही बारकाईने नाही पाहिलं तर तुम्हाला समानच वाटतील, पण नीट बघा, इथले जे काही आडव्या रेषा आहेत, ही रेषा आणि ही रेषा यांची लांबी फार कमी आहे. इथं मात्र त्यांनी ती लांबी फारच जास्त काढलेली आहे, हे चुकलंय, म्हणजे पर्याय क्रमांक एक सुद्धा नाही. राहिलेला पर्याय क्रमांक चार हे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. म्हणजे पाण्यातलं प्रतिबिंब पाहताना कोणकोणत्या गोष्टी कशा कशा नको त्या इथं दिलेल्या आहेत त्या बघायचं, म्हणजे आपल्याला उत्तर मिळतं. दोन हजार चोवीस पंचवीससाठी साठी मात्र इथं मी कमिंग सून असं लिहिलेलं आहे, लोडिंग असं लिहिलेलं आहे, म्हणजे पेपर तयार झालेला आहे, त्याच्यामध्ये आलेले प्रश्न सध्या आपल्या दिशेने येत आहेत. बावीस डिसेंबरला आपल्याला हे प्रश्न बघायला मिळू शकतील. तोपर्यंत आपल्याला इतरही घटकांचा अभ्यास करायचा आहे. याच टाईपमधले बौद्धिक क्षमता चाचणीचे प्रश्न, त्याचबरोबर शालेय क्षमता चाचणीचे प्रश्न, त्याच्याबद्दलची चर्चा याच चॅनलमध्ये अनेक व्हिडिओच्या माध्यमातून प्रसारित करण्यात आलेली आहे. सगळे व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेत तर तुमचा एन एम एम एसचा अभ्यास नक्कीच होईल. आणि आपण यावर्षी माग यापूर्वी आलेले सर्व प्रश्न म्हणजे P Y Q previous years questions घेतो आहोत. त्यातून विद्यार्थ्यांना प्रश्न कशा प्रकारचे येऊ शकतात, त्यांची सोडवण्याची दिशा कशी असावी याच्या प्रकारचं मार्गदर्शन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करत आहोत. चॅनलमध्ये जा, सगळे व्हिडिओज N M M एसचे पाहून घ्या, वहीमध्ये ते सगळं लिहून ठेवा, आपल्या मित्रांनाही हे व्हिडिओज पाठवा आणि N M M S परीक्षेमध्ये भरघोस यश मिळवा. धन्यवाद.